नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari Pratap या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकामध्ये येणाऱ्या येलो मोझॅक व्हायरसबद्दल सांगणार आहे. येलो मोझॅक या रोगाचा प्रसार झपाट्यानं होतो, त्यामुळे यांच्या नियंत्रणासाठी वेळेवर उपाययोजना करणे फार महत्त्वाचे ठरते. या रोगाचे नियंत्रण वेळेवर न झाल्यास शेंगा पोचट राहतात, दाण्यातील तेलाचे प्रमाण कमी होते आणि उत्पन्नामध्ये घट होते. येलो मोझॅकची लक्षणे पाहूया. पानांच्या शिरातील भागात पिवळे तांबूस चट्टे किंवा ठपके पडतात. कालांतराने या रोगाची वाढ होऊन पूर्ण पान पिवळे पडतात. या रोगाचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास पानांचा आकार कमी होतो, त्यामुळे झाडाला शेंगा कमी लागतात. हा रोग विषाणूमुळे होतो. या रोगाचा प्रसार पांढरी माशी करते. या रोगाला नियंत्रण करण्यासाठी एकात्मिक कीड उपाययोजना करण्याची गरज असते. या रोगाने प्रादुर्भाव झालेली झाडे उपटून नष्ट करावी, त्यामुळे निरोगी झाडावर या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. पांढरी माशीला नियंत्रण करण्यासाठी शेतात दहा पिवळे चिकट सापळे लावावे. पीक तणमुक्त ठेवावे. नत्रयुक्त खताचा वापर कमी करावा. पांढरी माशी नियंत्रण करण्यासाठी रासायनिक उपाययोजना करणे गरजेचे आहे. अर्गिले यामध्ये असिटामॅपिड पंचवीस टक्के प्लस बायफेन्थ्रिन पंचवीस टक्के घटक आहे, हे दहा ग्रॅमप्रमाणे घेऊ शकता. किंवा अपाचे यामध्ये फिप्रोनिल पंधरा टक्के प्लस फ्लोनिकमिड पंधरा टक्के घटक आहे, वीस ग्रॅमप्रमाणे घेऊ शकता. किंवा ॲडमायर यामध्ये इमिडाक्लोप्रिड सत्तर टक्के घटक आहे, हे सहा ग्रॅमप्रमाणे वापरायचे आहे. यापैकी कोणतेही एक कीटकनाशक पंधरा लिटर पंपामध्ये नुसार फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.